मसाजोग येथील सरपंच संतोष देशमुख यांच्या मारेकऱ्यांना तात्काळ अटक करून कठोर शिक्षा द्यावी या मागणीसाठी लातूरच्या रेणापूर येथील सकल मराठा समाजाकडून तहसील कार्यालयावरती महामोर्चा काढण्यात आला. या मोर्चामध्ये मयत संतोष देशमुख यांची कन्या वैभवी देशमुख आणि मुलगा विराज देशमुख यांची यावेळी उपस्थिती होती. आमच्या वडिलांना न्याय द्यावा अशी मागणी यावेळी वैभवी देशमुख यांच्याकडून करण्यात आली.
सुद्धा मंचाच्या समोर या ठिकाणी आणून जमा करा.
चला चला.
चल नाही.
अं, वैभवी दिदी आज मोर्चामध्ये सहभागी झाले, काय भावना आहेत, काय सांगशील?
भावना म्हणजे तुम्ही सर्व आलात मोर्चासाठी आणि आम्हाला साथ दिली, अशीच साथ तुमची कायम आमच्या सोबत राहू द्या आणि माझ्या वडिलांना लवकरात लवकर न्याय मिळालाच पाहिजे आणि आरोपींनाही अटक करून कठोरात कठोर शिक्षा झालीच पाहिजे.
ज्या कोण्या बांधवांना शक्य आहे.
अं, खरं तर आज अं, संपूर्ण रेणापूर खरं तर तुझा आजोळा आहे आणि अं, मामाचं गाव आहे तुझ्या, काय अपेक्षा आहेत? गावकऱ्यांनी तुला आश्वासन देखील दिलेलं आहे, कसं पाहते आश्वासन?
अपेक्षा मी आणखीन हेच करते की जे पुढील आंदोलन आहे ते जसे आज शांततेने आंदोलन म्हणजे हा मोर्चा झाला तसा पुढील मोर्चा हे शांततेत होऊन तुम्ही सर्व एकत्र राहून माझ्या कुटुंबामागं राहा. जसे आज आम्हाला आमचे वडील पोरखे करून गेले तसं तुम्ही कोणी आम्हाला पोरखे करू नका आणि सदैव आमच्या पाठीशी राहा आणि लवकरात लवकर माझ्या न्याय माझ्या वडिलांना न्याय मिळवून द्या.